नमस्कार, इझी पॅरेंटिंग विथ अक्षतामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आता या महिन्यातच मुलांच्या सहामाहीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. काहींच्या 15 तारखेपासून तर काहींच्या 30 तारखेपासून आणि बहुतेक शाळेतून तर टाईमटेबल आलंसुद्धा आहे. तर मला अशा एक दोन कमेंट येऊन गेल्या होत्या की मुलांची परीक्षेच्या वेळेस अभ्यासाची तयारी कशी करून घ्यायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही टिप्स किंवा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून परीक्षेदरम्यान तुम्हाला मुलांचा अभ्यास घेणं थोडंसं सोपं होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुलांचा अभ्यास घेणं ही रेग्युलर प्रोसेस आहे आणि मुलांचा कोणत्या विषयाचा कसा अभ्यास घ्यायचा या संदर्भामध्ये मी खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. आता जसं जसं परीक्षा जवळ येत जातं तसं तसं मुलांपेक्षा आईवडिलांवरती प्रेशर जास्त येतं, स्पेशली आईवरती, जर ती त्या मुलांचा जर कंटिन्युअसली अभ्यास घेत असतील तर. तर परीक्षेच्या दरम्यान मुलांचा अभ्यास घेताना काय करायचा, आधीपासूनच तुम्ही जर समजा मुलांचा रेग्युलरली अभ्यास घेतला असेल तर तितकं प्रेशर मुलांवरती येणार नाही, कारण त्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे. आणि परीक्षेच्या एक आठवडा अगोदर किंवा 10 दिवस अगोदर फक्त त्यांच्याकडून रिव्हिजन करून घ्यायची, म्हणजे जे काही पाठांतर त्यांनी केलेलं आहे पुन्हा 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 त्यांच्याकडून फक्त ते बोलवून आपल्याला घ्यायचं आहे. जर आपल्याला कुठेतरी वाटत असेल की एखादी स्पेलिंग जर ते चुकीची बोलू शकतात तर त्यांना ती पटकन लिहायला सांगायची, एक वही आणि पेन त्यांच्यासमोर ठेवूनच द्यायचं आणि त्यांना ते लिहायला सांगायची आणि ताबडतोब त्याच वेळेस ते चेक करायची, किंवा तुम्ही सगळ्या स्पेलिंग झाल्यानंतरसुद्धा चेक करू शकता आणि नंतर तुम्ही त्यांना ते लिहायला देऊ शकता. पाठांतर घेत असताना जर तुम्हाला असं वाटलं की एखादा प्रश्न किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर त्याने चुकीचं बोललेलं आहे, ते तुम्ही मार्क करून ठेवा आणि नंतर त्यांना ते पाठांतर करायला सांगा. आता रेग्युलरली जो अभ्यास कसा घेतो ते मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांच्याकडून ती उत्तरं लिहून घेत जा आणि त्याच्या स्पेलिंग मिस्टेक वगैरे करत जा. पण परीक्षेच्या वेळेस कसं असतं, जसं की आता सहामाही परीक्षा आणि सहामाही परीक्षेचं पोर्शन खूप जास्त असतो, खूप जास्त धडे असतात, मग ते सगळे धडे मुलांकडून लिहून घेणं म्हणजे मुलंसुद्धा कंटाळतात आणि आपल्यालासुद्धा कधी कधी चेक करायला तो वेळ नाही मिळत. मग अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारे पाठांतर त्यांचं घेऊ शकता. तेच की तुम्ही प्रश्न विचारा आणि मुलांना उत्तरं बोलायला सांगा आणि अधूनमधून ज्या डिफिकल्ट स्पेलिंग आहेत तर त्यांना ताबडतोब तिथेच लिहायला सांगा. आता कधी कधी कसं असतं ना की आपण सुद्धा बिझी असतो, आपल्यालासुद्धा भरपूर काम असतात आणि त्याच्यामध्ये मुलांची परीक्षा आली म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा वेळ त्यांना द्यावे लागतात. घरातले इतर जी कामं आहेत ती तर आपली कमी होणार नाही आहेत, ती संपणार नाही आहेत. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता ना की मुलांना छोटे छोटे असे पेपर काढून ठेवू शकता. आता प्रत्येक मुलांना प्रत्येक विषयाचे पेपर पॅटर्न दिलेले असते की म्हणजे प्रश्न पहिला रिकाम्या जागा भरा, प्रश्न दुसरा चुकी बरोबर, प्रश्न तिसरा एका वाक्यात उत्तरं द्या, मग नंतर ब्रीफ, मॅच the following अशी पेपर पॅटर्न दिलेली असते. ती पेपर पॅटर्न फॉलो करा आणि त्याच्या अकॉर्डिंगली 2 ते 3 पेपर मुलांना काढून ठेवा. आता मी असं का सांगते तुम्हाला बघा, जेव्हा मुलं छोटी असतात ना, तर जसं की पहिलीला असतात किंवा दुसरीला असतात, पण मी एक गोष्ट नोटीस केली की माझासुद्धा मुलगा पहिलीला आणि स्टेट बोर्डला आहे, पण त्यालासुद्धा सिलेबस खूप जास्त आहे. आधी मी काय केलं होतं की सगळे प्रश्न म्हणजे युनिट टेस्टला किंवा सिनियर के जीला तो असताना सगळे प्रश्न मी फुलस्केपवरती काढायचे आणि त्याचे 2-3 झेरॉक्स काढून ठेवायची आणि सतत सतत तेच तेच मी लिहायला सांगायचे, जेणेकरून त्याची रिव्हिजनसुद्धा होईल आणि जे काही तो मिस्टेक सतत सतत करत आहे त्यासुद्धा त्याच्या इम्प्रूव्ह होतील. पण आता असं झालेलं आहे की सिलेबस खूप जास्त आहे आणि सगळे प्रश्न जर ते एकत्र लिहून काढले तर ते मुलांनासुद्धा लिहायला खूप कंटाळा येणार, ते कंटाळा करणार सतत तोच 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 पेपर लिहून. मग जर समजा अशी केस असेल, जर मुलांचे प्रश्न सिलेबस कमी आहे म्हणजे ठीक आहे 10, त्यांना समजा 6 धडे आहेत आणि 6 धड्यामध्ये 2-3 2-3 फिल इन the blanks आहेत, किंवा तुम्हाला असं वाटतं की लिमिटेड पोर्शन आहे तर तुम्ही एकत्र ते पेपरवरती काढू शकता. म्हणजे सगळ्या रिकाम्या जागा एकत्र, सगळे एका वाक्यात एकत्र, सगळे मॅच the following, सगळे ट्रू ऑर फॉल्स, सगळे ब्रीफ, सगळे आन्सर इन वन वर्ड, सगळे एकत्र लिहून काढून त्याचे झेरॉक्स काढू शकता आणि मग तुम्ही मुलांना देऊ शकता आणि मग ते मुलांना लिहायला सांगू शकता, जेणेकरून तुम्ही तुमचं जे काम आहे ते करू शकता. मुलांचं लिहून झाल्यानंतर तुम्ही ते करेक्शन करू शकता. किंवा मग जसं मी आता सांगते की जर सिलेबस खूप जास्त असेल तर आधी तर त्यांचं पाठांतर घ्या, सगळं व्यवस्थित पाठांतर घ्या आणि मुलांना 2 ते 3 किंवा 1-2 असे पेपर काढून ठेवा. तुमच्या मनाने प्रश्न टाका, जसे की तुम्ही 4-5 फिल इन the blanks टाकलेले आहेत, मॅच the following टाकलेले आहेत, असे सगळे प्रश्न तुम्ही काढलेले आहेत. म्हणजे तो पेपर ॲटलिस्ट अर्ध्या तासामध्ये किंवा 1 तासामध्ये मुलं ते सोडवतील. तुम्हाला हवे असेल तुम्ही मार्क द्या, नाही दिले तरी काही हरकत नाही. मग त्याच्यावरून तुम्ही मुलांचं म्हणजे कसं, जर समजा तुम्ही एक्झाम आहे, दुसऱ्या दिवशी पेपर आहे आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी आहात, तर ॲटलिस्ट मुलं बसून तो पेपर तरी सॉल्व्ह करतील आणि मग नंतर तुम्ही ते चेक करू शकता. हे कधी करू शकता, जर त्यांचं आधी सगळं तुमचं पाठांतर घेऊन झालेलं आहे, सगळे डाऊट्स त्यांचे क्लिअर आहेत आणि ते रेडी आहेत एक्झाम देण्यासाठी, अशा वेळेस. आता जर समजा कधी कधी असतं की आपल्याला वेळ नाही मिळत आणि आपण ऐन परीक्षेच्या वेळेस मुलांना सांगतो की चला आता अभ्यास करायचा आहे, एका आठवड्यानंतर परीक्षा आहे. मग अशा वेळेस आहे ना मुलांचं सगळं सिलेबस कव्हर नाही करता येत, जर मुलं पटकन पिकअप करणारे नसेल. आता काही मुलं असतात ज्यांना एकदा वाचलं की पटकन त्यांच्या ते डोक्यामध्ये जातं, अशा मुलांचा अभ्यास तुम्ही घेऊ शकता. पण मी तर नेहमी म्हणेल की मुलांचा रेग्युलरली अभ्यास घ्या. परीक्षेच्या वेळेस त्यांना 12-12 1-1 वाजेपर्यंत जागवण्यापेक्षा रोज जर समजा तुम्ही 1 ते 1.5 तास काढून त्यांचा अभ्यास घेतला ना, तर मुलं नक्कीच अभ्यासामध्ये हुशारसुद्धा होतील आणि चांगला अभ्याससुद्धा करतील. भरपूर पालक आहेत असे जे परीक्षेच्या वेळेस एकदम प्राऊडली सांगतात, माझ्या मुलाला मी रात्री 1 वाजेपर्यंत बसून अभ्यास घेतला. पण तो मूर्खपणा आहे, निव्वळ आणि निव्वळ मूर्खपणा आहे. आणि नंतर ते एक्सपेक्टसुद्धा करतात की मुलांना पैकीच्या पैकी मार्क मिळायला पाहिजेत. तर तुम्ही मला सांगा की रात्री 1 वाजता झोपलेली मुलं जर सकाळी 5ला किंवा 6ला जर उठायचं असेल त्यांना, तर त्यांची झोप पूर्ण होणार का? आणि जर मुलांची झोप पूर्ण नसेल झाली तर ते पेपर व्यवस्थित लिहितील का? त्याच्यामुळे एक्झामच्या वेळेस मुलांना रात्री जागून त्यांचा अभ्यास करून घेऊ नका, त्याच्यापेक्षा आधीपासूनच त्यांच्या अभ्यासाला सुरुवात करा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करते का आता जरी तुम्ही मुलांचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली नसेल तर आता तुम्ही सुरुवात करू शकता. आता कधी कधी कसं असतं ना की मुलांना एखादी गोष्ट नाही पटकन कळत, मॅथ्सचे कॉन्सेप्ट त्यांचे क्लिअर नसतात, एखादा धडा आहे ज्याचं पाठांतर ते खूप वेळा करतात पण त्यांच्या ते लक्षात राहत नाही, असे प्रश्न सोडून द्या. मुलांना पैकीच्या पैकी मार्क मिळण्याचा जो अट्टहास आहे ना तो सोडून द्या. तुम्ही फक्त मुलांकडून 100% तयारी करून घ्या, पण नंतर ते लिहिताना मिस्टेक करणारच, छोटी मुलं आहेत ती, त्याच्यामुळे त्यांच्यावरती चिडू नका किंवा त्यांना ओरडू नका, मारू नका. मुलं मिस्टेक करतात, त्यांच्या डोक्यामध्ये इतर भरपूर गोष्टी सुरू असतात, मग एखादी स्पेलिंग लिहिताना सुद्धा ते मिस्टेक करतात. त्याच्यामुळे मुलांचा अभ्यास तुम्ही तुमच्या परीने घेत जा.
आता जर तुम्हाला वाटते की माझ्या मुलीची किंवा मुलाची कॅपॅसिटी नाही आहे तितका चांगला अभ्यास करण्याची, तर तुम्ही लिमिटेड अभ्यास त्यांना द्या. आता बघा, माझ्या ट्युशनमध्ये काही अशी मुलं आहेत ना की ज्यांना नीट वाचताच येत नाही, तर वाचता येत नाही, त्याच्यामुळे त्यांना लिहिता येत नाही, त्यांना उत्तरं नाही पाठांतर करता येत. मग तरीसुद्धा पेरेंट्सचे एक्सपेक्टेशन असतात की त्यांच्याकडून मोठे मोठे प्रश्नांची उत्तरं पाठ करून घ्या. आता एक टीचर किंवा एक पेरेंट म्हणून तुम्ही करण्याचा प्रयत्न करता, पण मुलांच्या जर ते डोक्यातच जात नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय करणार? मग अशा वेळेस काय करायचे ना, मुलांचे ऑब्जेक्टिव्ह जे असतात, जसं की फिल इन the blanks असतात, म्हणजे जे छोटे छोटे उत्तरं ज्यांचे असतात ना त्याच्यावरती जास्त भर द्या. मोठे प्रश्न पाठ करण्यासाठी जास्त अट्टहास करू नका, कारण खरोखर काही मुलांना प्रयत्न करतात पण त्यांच्या ते लक्षात राहत नाही. आता जर समजा त्यांना 5 धडे परीक्षेला आहेत आणि एका धड्याचे जर मोठे प्रश्न उत्तर जर त्यांच्याकडून नसतील होत तर ते प्रश्नोत्तर सोडून द्या आणि बाकीचे जे 4 धडे आहेत ते व्यवस्थित करून घ्या. कारण प्रत्येक पेपरमध्ये ऑप्शन्स असतात की म्हणजे 2पैकी 2 सॉल्व्ह करा किंवा 4पैकी 3 सॉल्व्ह करा. मग ॲटलिस्ट तो जो एक प्रश्न ऑप्शनला टाकलेला आहे ते सोडून बाकीचा पेपर मुलं अटेम्प्ट करू शकतात. दुसरी गोष्ट की मुलांना सांगायचं की त्यांना धीर द्यायचं की ठीक आहे, तुझा पेपर भलेही तुला नाही समजलं, नाही आलं, तुला कमी मार्क्स मिळाले तरी मी तुला काहीच बोलणार नाही आहे, पण तू पेपर व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न कर. मुलांना ना मनामध्ये एक्झामची भीती नका निर्माण करू. कधी कधी मुलांना खूप घाबरतात आणि परीक्षेच्या वेळेस त्यांना सगळं येऊनसुद्धा ते ब्लँक होतात. का? कारण त्यांच्या मनामध्ये भीती असते. आपण पहिलाच त्यांना सांगितलेलं असते, ह्या प्रश्नाचं उत्तर जर तू चुकीचं करून आला तर घरी येऊन तुला 2 धपाटे पडतील, किंवा हे प्रश्न मी तुझ्याकडून इतकं चांगलं पाठांतर करून घेतलं, एकही स्पेलिंग मिस्टेक नाही झाली पाहिजे. अशी मिस्टेक कधीच करू नका. मुलांना येऊनसुद्धा ते अंडर कॉन्फिडंट फील करतात आणि मग ते लिहिताना बरोबर तीच जे तुम्ही त्यांना इतक्या वेळा सांगितलेलं आहे ना की इथे मिस्टेक करू नको, तीच मिस्टेक ते करून द्या. म्हणून मुलांना धीर द्या, त्यांना थोडंसं रिलॅक्स फील होऊ द्या, व्यवस्थित ते पेपर लिहून येतील. आता मुलांना कधीही मुलांना ना पेपर ब्लँक सोडून नाही यायला सांगायचा. अशी भरपूर मुलं आहेत की एखादा प्रश्न जर त्यांना समजला आणि त्याचं उत्तर नाही आलं, म्हणजे त्यांना थोडं थोडं जरी उत्तर येत असेल ना तरी ते काय करतात की मला हे येत नाही, मी हे सोडून देते. पण त्यांना सांगायचं की त्या प्रश्न जेव्हा तुम्ही वाचता, तुम्हाला त्या प्रश्नाबद्दल जितकं काही येतं किंवा त्या धड्यामध्ये जितकं काही माहिती असतं ना ते थोडं तरी लिहून यायचं. आता कधी कधी मुलांना निबंध वगैरे येतात आणि निबंधाचा टॉपिक असा असतो की ते विचार करतात आणि मग नंतर त्यांना वाटतं की नाही मला नाही लिहिता येणार, मग पूर्ण निबंधाचे निबंध सोडून देतात किंवा मग मोठी जी प्रश्नोत्तरं ती सोडून देतात. तर तसं कधीच नाही, काहीतरी त्यांना लिहायला सांगायचं. कारण कसं असतं ना की परीक्षेत म्हणजे पेपरमध्ये जर ते समजा धड्यासंबंधित किंवा त्या प्रश्नासंबंधित थोडे जरी मुद्दे व्यवस्थित लिहिले तरी त्याचा अर्धा किंवा 1 मार्क त्यांना मिळू शकतो. म्हणून या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते मुलांना डिटेलमध्ये सांगा. आणि मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की पाठांतराचे जे विषय आहेत ते परीक्षेच्या काही दिवस अगोदर होऊ शकतात, पण गणित किंवा ग्रामर हे जे विषय आहेत ते खूप जर तुम्ही एकदम वेळेवरती मुलांना जर समजवायला गेले तर ते होणार नाही. म्हणून आत्ताच तुम्ही लक्ष द्या की मुलांना गणिताचे कोणते कॉन्सेप्ट कळत नाही, गणितामध्ये ते कुठे मागे पडतात, किंवा हिंदी, इंग्लिश किंवा मराठीचं जर ग्रामर त्यांना समजत नसेल तर ते तुम्ही क्लिअर करून घ्या. क्लासेसला जर ते नसतील जात आणि तुम्हाला जर त्यांचा अभ्यास नसेल कळत तर तुम्ही शाळेतल्या शिक्षकांची मदत घ्या. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. मुलांना त्यांचे जे डाऊट्स आहेत ते शाळेतल्या शिक्षकांकडून किंवा त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून क्लिअर करून घ्यायला सांगा, कारण आत्ताच ही वेळ आहे. तुम्ही विचार करणार की गणिताचा उद्या पेपर आहे आणि आज मी माझ्या मुलांना शिकवते इक्वेशन काय असते, त्याच्यानंतर स्क्वेअर रूट काय असतं, तर ते मुलांना नाही लक्षात राहणार. आणि जर समजा तुम्हाला असं वाटते की एक दिवस अगोदर मी मुलाचं पहिल्यांदा पाठांतर घेते, म्हणजे एखादा धडा आहे जो आतापर्यंत पाठांतर केलेला नाही पण उद्या परीक्षा आहे आणि म्हणून मी आज त्याचं पाठांतर करून घेते किंवा 2 दिवसाआधी पाठांतर करून घेते आणि नंतर मग मुलं त्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहितील, तर अशा वेळेस मुलांचे विसरण्याचे चान्सेस खूप हाय असतात. त्यामुळे मुलांचं आत्तापासूनच पाठांतर घ्यायला सुरुवात करा. रोज त्यांना एक धडा पाठांतराला सांगत जा किंवा त्यांना वाचन करायला सांगत जा. जर मोठे मोठे धडे असतील तर ते थोडेसे असे शॉर्ट करा की ठीक आहे चला आज सगळ्या धड्यांचे थोडे ऑब्जेक्टिव्स केले, मग 2 ते 3 दिवसामध्ये सगळे जे ब्रीफ आहेत ते करून घ्यायचं. मुलांच्या अभ्यासाचं वेळापत्रक कसं तयार करायचं त्याचासुद्धा मी व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. आणि परीक्षेच्या दरम्यान मुलांना खूप जास्त प्रेशराईज करू नका. जेवढं त्यांच्याकडून करून घेता येईल ना तेवढं प्रेमाने करून घ्या, कारण रागावून मुलं नाही करत, त्यांच्या मनामध्ये ती एक भीतीच राहते. त्याच्यामुळे जर मुलांचे जे काही डाऊट्स, त्यांचे कॉन्सेप्ट जे क्लिअर नसतील ना ते आत्ताच तुम्ही क्लिअर करून घ्या. नक्कीच मुलं अभ्यासामध्ये चांगलं हे करतील. मला मुलांच्या अभ्यासासंदर्भामध्ये अजूनही काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारा, मी हळूहळू एक एक त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओमध्ये जर एखादा मुद्दा माझ्याकडून राहून गेला असेल, एखादी गोष्ट मी सांगायला विसरून गेले असेल, तुम्ही कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि मुलांच्या अभ्यासासंदर्भामध्ये तुम्हाला काही माहिती करून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.